महापालिका परिक्षेत्रातील अनधिकृत शाळांमध्ये आपल्या पाल्यांचे प्रवेश घेऊ नयेत. संजय जाधव, उपायुक्त, शिक्षण विभाग. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील शासनाच्या परवानगीशिवाय सुरू असलेल्या प्राथमिक शाळांची यादी जाहीर करण्यात आली असून या शाळांमध्ये आपल्या पाल्यांचे प्रवेश घेऊ नयेत, असे आवाहन शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी केले आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांचे नजीकच्या शाळांमध्ये समायोजन करण्यात येणार आहे. तसेच संबंधित अनधिकृत शाळा विरुद्ध दंडात्मक कार्यवाही केली जाईल, अशी माहिती शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव यांनी दिली. संबंधित अनधिकृत प्राथमिक शाळांची यादी खालीलप्रमाणे जाहीर. एक L B S English School, Balyani Titwala, इंग्रजी माध्यम. दोन सनराईज स्कूल, बल्याणी टिटवाळा, इंग्रजी माध्यम. तीन संकल्प इंग्लिश स्कूल, बल्याणी टिटवाळा, इंग्रजी माध्यम. चार पूर्ण प्रज्ञा इंग्लिश स्कूल, बल्याणी टिटवाळा, इंग्रजी माध्यम. पाच पोलारिस कॉन्व्हेंट स्कूल, बल्याणी टिटवाळा, इंग्रजी माध्यम. सहा D B S English School, Ambivli पश्चिम, इंग्रजी माध्यम. सात ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल, आंबिवली पश्चिम, इंग्रजी माध्यम. आठ बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल, महाराष्ट्र नगर, डोंबिवली पश्चिम, इंग्रजी माध्यम.
महानगरपालिका शिक्षण विभागाने मागील दीड दोन महिन्यांमध्ये शहरातील म्हणजे महापालिका क्षेत्रातील सर्व ज्या शाळा चालू आहेत आणि नव्याने चालू झालेल्या त्या सर्व शाळांची तपासणी केली. त्यामध्ये आता प्राथमिक लेवलला आम्हाला आठ शाळा अशा आढळून आलेल्या आहेत की ज्यांना शासनाची परवानगी नाही, म्हणजे थोडक्यात त्या अनधिकृत आहेत. अशा अनधिकृत शाळांची यादी आज आम्ही जाहीर केलेली आहे. या निमित्तानं मी शहरातील नागरिकांना आवाहन करेन की त्यांनी आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना या शाळेमध्ये ॲडमिशन करून देऊ नये किंवा या ठिकाणी ॲडमिशन घेऊ नये आणि जर ॲडमिशन झाली असतील चुकून तर अशा विद्यार्थ्यांचं आम्ही समायोजन इतर शाळांमध्ये करणार आहोत. आता यापुढे आवाहन राहील की पालकांनी ॲडमिशन घेण्यापूर्वी त्या त्या शाळेंची, ज्या शाळेत आपण ॲडमिशन घेणार आहोत त्या शाळेंच्या अधिकृत आहेत की नाही याची सत्यता पडताळून पाहणं गरजेचं आहे. यानंतरही आमची ही मोहीम चालू राहील आणि वेळोवेळी जशा जशा शाळा आम्हाला अनधिकृत आढळतील त्या त्यावेळेस आम्ही त्या घोषित करू.